दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. तू त्या किनारी, तू त्या किनारी, मी या किनारी. तू त्या किनारी, मी या किनारी. होईल पुढल्या जन्मी भेट, होईल पुढल्या जन्मी भेट. मनी ही आस आहे, मनी ही आस आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. सोबती गुदमरला श्वास, आता जीव कासावीस आहे. सोबती गुदमरला श्वास, आता जीव कासावीस आहे. घे जाणून मर्म सच्चा प्रेमाचे, दुनिया स्वार्थी सारा मृगजळ आहे, सारा मृगजळ आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. घेतली वचने सात जन्माची, घेतली वचने सात जन्माची, तो धागा कसा निसटला आहे. आज आले नभ भरुनी, आज आले नभ भरुनी, तूही घे तुझे हृदय मोकळे करुनी, तूही घे तुझे हृदय मोकळे करुनी. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. बंध ते रेशमाचे तुटले कसे मज कळेना. बंध ते रेशमाचे तुटले कसे मज कळेना. आज हुंदक्यांनी हुंदक्याशी साधला मौन संवाद आहे. आज हुंदक्यांनी हुंदक्याशी साधला मौन संवाद आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. केले जखम हजार बार, केले जखम हजार बार, मलम लावण्यास का अंतरी तळमळ आहे. सुटला कधीच किनारा, सुटला कधीच किनारा त्या नावेचा. आता शोधूनी नाही सापडणार गाव प्रेमाचा, गाव प्रेमाचा. अधुरे प्रेम तुझे, अधुरे प्रेम माझे, अधुरे प्रेम तुझे, अधुरे प्रेम माझे, आता पूर्णत्व प्राप्त करणार आहे. रडेल रडेल आभाळ ढसा ढसा, रडेल आभाळ ढसा ढसा. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. विरहाचा संपेल दुष्काळ, विरहाचा संपेल दुष्काळ, मिलनाचा उत्सव खळखळ वाहणार आहे. मिलनाचा उत्सव खळखळ वाहणार आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे.
घे करून हिशोब भल्या बुऱ्यांचा, घे करून हिशोब भल्या बुऱ्यांचा, तो क्षण तुझ्या माझ्या मिलनाचा होता कसा सोन्याचा. आठवणींचा झरा तुझ्या न माझ्या, आठवणींचा झरा तुझ्या नि माझ्या, आता खळखळ वाहणार आहे, खळखळ वाहणार आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे, नदी किनारी तुझी न माझी. मी भेटेन पुन्हा नव्याने तेथेच, मी भेटेन नव्याने पुन्हा तेथेच, जिथे चातक गाणं गात आहे, जिथे चातक गाणं गात आहे. घे मिठीत मुठीत डोळ्यात साठवून एकदाचे, घे मिठीत मुठीत डोळ्यात साठवून एकदाचे, क्षण जे अनमोल निसटले आहे, क्षण जे अनमोल निसटले आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. जे झाले गेले विसरून जाऊ, जे झाले गेले विसरून जाऊ, मिसळून एक होऊन जाऊ. जे झाले गेले विसरून जाऊ, मिसळून एक होऊन जाऊ. आता राख तुझी न माझी, आता राख तुझी न माझी, या नदीत मिसळणार आहे, या नदीत मिसळणार आहे, या नदीत मिसळणार आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट आसवाना, नदी किनारी तुझी न माझी भेट आहे.
नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. तू त्या किनारी मी या किनारी, होईल पुढल्या जन्मी भेट, होईल पुढल्या जन्मी भेट. ती राधा बावरी आजही पाहते वाट बरसाण्यात त्या कृष्णाची. ती राधा बावरी आजही पाहते वाट बरसाण्यात कृष्णाची. उधळीती रंग रंगात रंगुनी, उधळीती रंग रंगात रंगुनी, शोधिती रंग कान्हा. उधळीती रंग रंगात रंगुनी, शोधिती रंग कान्हा. रंगात रंगोनी आसमंत, रंगात रंगोनी आसमंत. ती कोरीची कोरी, ती कोरीची कोरी, व्याकुळ राधा, व्याकुळ राधा, ऐकुनी बासुरीचा करुण स्वर. व्याकुळ राधा, व्याकुळ राधा, ऐकुनी बासुरीचा करुण स्वर. व्याकुळ राधा ऐकुनी बासुरीचा करुण स्वर. ढाळते आहे अश्रू आजही ढळाढळा, ढाळते आहे अश्रू आजही ढळाढळा. पाहते कृष्णाची वाट, पाहते कृष्णाची वाट, पाहते कृष्णाची वाट. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट, आसवाना. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. तू त्या किनारी, तू त्या किनारी, मी या किनारी. होईल पुढल्या जन्मी भेट, होईल पुढल्या जन्मी भेट. मनी ही आस आहे, मनी ही आस आहे. दे मोकळी करुनी वाट, दे मोकळी करुनी वाट, आसवाना.
नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे. नदी किनारी तुझी न माझी भेट आहे.